डॉक्टर साहेब, तुम्ही खूप चांगला मुद्दा मांडलात, परंतु माझ्या मनामध्ये आणखी शंका अशी आहे की कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, वंचितांचे आणि शेतमजुरांचे प्रश्न संपणारे नाही, पण आत्ता ऐरणीवर आहेत किंवा आत्ता तातडीने सोडवलेच पाहिजेत असे कुठले प्रश्न आहेत तुम्हाला वाटतं?
अगदी शेतकऱ्यांच्या बाबतीतला एक जो प्रश्न अनेक वर्षांपासून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि ज्याच्यावर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, ती म्हणजे तो पिकवत असलेला जो शेतमाल आहे त्याच्यामध्ये तो त्याच्या श्रमाची गुंतवणूक करतो, त्याच्या भांडवलाची गुंतवणूक करतो, पण त्या पिकाचा जो मोबदला त्याला मिळाला पाहिजे त्याची कुठलीही हमी आपल्या एकूणच आपल्या व्यवस्थेमध्ये त्याला दिली जात नाही. आणि म्हणून कधी कधी जाणारा शेतमाल जो तो घेऊन जातो त्याचा श्रम जाऊ द्या, त्याचे भांडवल जाऊ द्या, त्या भांडवलातला 10-20% सुद्धा त्याला परत मिळतील की नाही अशा प्रकारची एक चिंता आज सगळ्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून शेतमालाच्या हमी भावाचा मुद्दा, शेतमालाला एक रास्त भाव की त्याची जी गुंतवणूक त्याने केलेली आहे भांडवलाची, श्रमाची, त्याचा त्याला योग्य तो परतावा दिला पाहिजे. आणि हा शेतमालाच्या रास्त भावाचा, हमी भावाचा आज गेल्या अनेक वर्ष आपल्या सगळ्यांच्या अजेंड्यावर राहिलेला प्रश्न आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा जो माल पिकतो, शेतकरी म्हणतो की आम्हाला बाकी वेगळ्या काही तुम्ही सबसिडीज किंवा अजून वेगळ्या काहीतरी योजना दाखवण्यापेक्षा आम्ही जो माल शेतमाल बाजारात आणतो त्याला योग्य बाजारभाव, आम्हाला 2 रुपये त्याच्यातून शिल्लक राहतील, आमचा सगळा खर्च निघेल, अशा प्रकारचा बाजारभाव त्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव, त्यांचा हमी भाव हा व्यवस्थित मिळाला पाहिजे, हा आज सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण एक मी उदाहरण आपल्याला सांगतो की महाराष्ट्रातलं एक जे दुष्टचक्र अलीकडे आपल्याला दिसतं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं, मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं सत्र सुरू आहे. आता अलीकडे ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्या सुद्धा त्या 1-2 महिन्याच्या कालखंडात सुद्धा 24 का 25 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे सगळं त्याचे जर मुख्य कारण आपण पाहिले तर त्या कारणात एक कारण असं दिसतं की शेतकऱ्यांचा शेती करण्यासाठी घेतलेलं कर्ज आणि त्या कर्जाचा परत त्याला परतावा शेतमालातून विक्री करून काही मिळालेला नाहीये. आणि म्हणून शेतमालाच्या बाजारभावाचा हा प्रश्न इतका आज कळीचा झाला की त्याच्यामधून शेतकरी स्वतःला संपवू इच्छितोय. आणि त्याला दुसरी एक भर म्हणजे अलीकडच्या कालखंडात हवामानाचं एक चक्र बदललेलं आहे. आणि शेती हा असा व्यवसाय आहे की शेतकरी त्याचं सगळं श्रम गुंतवू शकतो, भांडवल गुंतवू शकतो, पण जर हवामानाने साथ दिली नाही तर तो सगळा व्यवसाय किंवा सगळं शेत एका क्षणात होत्याचं नव्हतं होऊ शकतं. गारपीट झालं, चक्रीवादळ झालं, हे सगळे अलीकडचे क्लायमेट चेंज आणि हवामानाबद्दलचा सुद्धा फटका मोठ्या प्रमाणात बसतोय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारभाव, त्याच्या पिकाला संरक्षण हा आज अत्यंत कळीचा शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. तो शेतमजूर तुम्ही घ्या, वंचित समाज घ्या, कष्टकरी वर्ग घ्या, विशेषतः भूमिहीन शेतकरी घ्या, आदिवासी कम्युनिटी, भटक्या विमुक्त समाज असेल आणि जो मोठ्या प्रमाणात भूमिहीन आहे त्याच्या अस्तित्वाचे प्रश्न आज समाजामध्ये तयार झालेले दिसतात. आम्ही छोट्या छोट्या प्रश्नांसाठी लढतो की लोकांना ओळखीचे डॉक्युमेंट नाहीयेत, अशा अनेक वस्त्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपल्याला दिसतील.
आपल्या तालुक्यामध्ये विशेषतः आम्ही पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यात एका कातकरी वस्तीला 40 वर्ष जवळपास कोणतीच ग्रामपंचायत नव्हती. म्हणजे त्या वस्तीवर एखादा माणूस मरण पावला किंवा एखादा माणूस जन्म पावला तर त्याची सरकार दरबारी कुठलीच नोंद नव्हती.
हम्म.
म्हणजे उद्या जर त्याला एखादं सिद्ध करायचं म्हटलं की मी भारताचा नागरिक आहे हे तू सिद्ध कर, तर त्याला सिद्ध करता आलं नसतं.
हम्म.
इतकी भयानक अवस्था आहे. भटक्या विमुक्तांचे तसेच प्रश्न वेगळ्या प्रकारचे आहेत, शेतमजुरांचे प्रश्न वेगळ्या प्रकारचे आहेत की विशेषतः शेतमजुरीचे सुद्धा आज जो काही त्यांचा हे आहेत म्हणजे शेतकऱ्यांना त्याला तेवढी मजुरी देणं आज परवडत नाही, कारण तो एका बाजूला तोट्यामध्ये आहेत.
हम्म.
आणि काही शेतमजूर काम करायला इच्छुक आहे, पण शेतीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर, खुरापणीची कामं संपलेली आहेत, ट्रॅक्टर आणि बाकीच्या यंत्राचा वापर आहे की तिथून शेतमजूर सुद्धा हद्दपार झालेला आहे. मग शेतमजूर जातो पुढे तर तो येतो कंपन्यांमध्ये आणि असंघटित कामगार म्हणून तो 12-12 तास यंत्राशी झुंज देतो आणि त्याचा मोबदला त्याला काही मिळत नाही.
हम्म. हम्म.
अक्षरशः ह्या सगळ्या असंघटित कामगारांच्या अजून MIDCच्या परिसरात जर आपण पाहिलं तर तिथं भारतभरातून आणि आपल्याही वेगवेगळ्या कोरडवाहू क्षेत्रांमधून जे सगळे लोक आलेले ते मोस्टली शेतमजूर आहेत आणि ते सगळे शेतमजूर आज कंपन्यांमध्ये कामगार म्हणून काम करतायत, पण त्यांच्या कामाला किंवा त्यांच्या घामाला योग्य दाम तिथेही त्यांना मिळत नाही, तिथेही त्यांची वेगळ्या प्रकारची पिळवणूक होते आणि त्या असंघटित कामगार आहेत म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण तिथेही दिलं जात नाही.
हम्म.
हे सुद्धा असे सगळे वंचित समुदायाच्या अशा अनेक प्रश्नांची जत्री मी आपल्याला सांगू शकेल.
बरं.
परंतु हे साधारणपणाने ऊस तोडणी मजुराचे अजून वेगळे प्रश्न आहेत, त्यांचे भयानक काही प्रश्न आहेत, तिथले त्यांच्याकडे त्यांची होणारी फसवणूक, त्यांची होणारी पिळवणूक, वीट भट्टीवर काम करणाऱ्या मजुरांचे वेगळे प्रश्न आहेत.
हम्म.
हे संबंध जर आपण सगळा कष्टकरी वर्गाचा एक जर माहोल पाहिला तर त्यांच्या प्रश्नाची तीव्रता ही आपल्याला अधिक जास्त प्रमाणात अलीकडच्या कालखंडात वाढलेली दिसते आणि जगण्याची हातघाईची लढाई सुरू झालेली दिसते. कारण महागाईचा वाढलेला एका बाजूला मोठा सगळा आगडोंब आणि सगळा तो भडीमार आणि दुसऱ्या बाजूला त्यांची उत्पन्न झालेलं घटलेलं उत्पन्न त्यांचं, ह्याच्यात एक फार मोठी कुटुंबाची कुचंबना ग्रामीण भागात आणि संबंध आदिवासी क्षेत्रात ग्रामीण भागात सुरू आहेत. आणि म्हणून आपलं ग्रामीण भाग, महाराष्ट्राचा ग्रामीण भाग हा आज मितीस अस्वस्थ ग्रामीण भारत आहे, ग्रामीण महाराष्ट्र आहे.
हम्म.
मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात अस्वस्थता आहे.
हम्म.
ती अस्वस्थतेचं नीट काहीतरी उत्तर काढणं हे राज्य शासनाचं मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर.
हम्म. अगदी ज्वलंत मुद्दे मांडले तुम्ही, ज्वलंत प्रश्न आहेत, अगदी खरं आहे. पण प्रत्येक मग हे सुटणार कसं? आता त्याच्या पुढे मी जरा त्याला जोडून असं सांगतो की कारण होतं कसं, गेली अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्यात, मी पाहिल्यात, प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये फक्त एक वाक्य असतं, शेतमालाला हमी भाव देणार, शेतमालाला योग्य भाव देणार. त्याच्या पलीकडे ठोस काही लिहिलेलं नसतं, ठोस काही आश्वासन देत नाहीत आणि निवडणूक संपल्यानंतर तो सोयीस्कर त्याचा विसर पडतो. याबाबत तुम्ही अनेक गोष्टींवर, अनेक प्रश्नांवर आंदोलनं करता, आवाज उठवता, या प्रश्नावरती काय म्हणजे कसा त्यांना जाब विचारता येईल?
ह्या प्रश्नावर 2-3 पातळ्यांवर जाब विचारता येईल आणि त्याचे प्रयत्नही सुरू आहेत, पण त्याला अजूनही तेवढ्या सामूहिक स्वरूपामध्ये यश आपल्या सगळ्यांना आलेलं नाहीये. एक म्हणजे संसदेचं सभागृह आणि राज्य शासनाच्या पातळीवरची विधान भवन आणि विधान परिषद आणि विधानसभा आहे त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी शेतकरी बॅकग्राऊंड मधून शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन किंवा जे राजकीय पक्ष शेतकऱ्यांची बाजू मांडतायत असं म्हणतायत तरी किमान की आम्ही तुमच्या बाजूचे आहोत, शेतकऱ्यांच्या बाजूचे, ह्या लोकप्रतिनिधींनी आणि ह्या सरकारनी ह्या शेतीच्या प्रश्नावर काही ठोस भूमिका घेऊन शेतमालाच्या हमीभावाच्या प्रश्नाला योग्य उत्तर देण्यासाठी त्यांच्यावर एक शेतकरी वर्गातून मोठा दबाव तयार झाला पाहिजे. कारण ते स्वतःहून करतील ही अपेक्षा आता फोल ठरलेली, ती आपण अनेक वर्षांनी पाहिली. ते अशा प्रकारे काम करतील त्या विधान भवनात किंवा राज्य किंवा संसद भवनामध्ये, याच्यासाठी एक मोठ्या संघटनात्मक पातळीवर एक सामूहिक मोठ्या प्रमाणात मुद्दा अजेंड्यावर आणून त्यांच्यावर एक दबावाचं तंत्र वापरून आपल्याला तिथं काहीतरी धोरणात्मक लेवलला काम करावं लागेल, त्याच्यासाठीचा एक प्रेशर क्रिएट करावा लागेल. हा पहिला मुद्दा. दुसऱ्या बाजूला एका बाजूला सरकारने हे करण्यासाठीचा दबाव गट तर झालाच पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यामध्ये ज्या वेगवेगळ्या चळवळी काम करतात, जे शेतकरी हितचिंतक आहेत आणि शेतकऱ्यांची जी तरुण पोरं आता शिकून काहीतरी वेगळ्या प्रकारचा मार्ग निवडतायत, एक शिक्षित पिढी एक मोठी शेतकऱ्यांची आज पुढं पोरांची तरुण पोरांची आली, यांनी सुद्धा शेतीमालाला धरून वेगवेगळ्या प्रोसेस युनिट तयार करणं, शेतीमालावर आधारित एक छोटी इंडस्ट्री काही उभी करता येईल का छोट्या प्रमाणात, याला सुद्धा वेगवेगळ्या विधायक मार्गाने शेतीच्या प्रश्नांकडे आणि शेतमालाला धरून काही काम करण्याची मोठ्या प्रमाणात गरज झाली.
बरोबर.
आणि आज महाराष्ट्रामध्ये काही शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झाल्यात, काही चांगलं काम करतायत, असं एक मोठं जाळं उभं राहिलं पाहिजे. म्हणजे केवळ सरकारला केंद्रस्थानी तर आणून त्याच्यावर प्रेशर केलंच पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं सुद्धा आपण प्रयत्न ह्या शेतमालाच्या प्रक्रिया त्याच्यावर करून त्याच्या हमी भावाच्या विषयी किंवा त्या शेतमालाला चांगले 2 रुपये शेतकऱ्याला कसे देता येईल याच्यासाठी वेगवेगळे प्रयोग आपल्याला किंवा वेगळं काम केलं पाहिजे. आणि तिसऱ्या पातळीवर एक ठरवून असा विचार झाला पाहिजे की शेतीच्या प्रश्नाला धरून आणि शेतकरी आणि शेती आणि माती, थोडक्यात शेती आणि माती हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. त्या शेती आणि माती आणि शेतकरी यांना केंद्रस्थानी धरून एक मोठ्या व्यवस्थित अभ्यासाची नितांत गरज आहे. एक अत्यंत ठरवून काही लोकांनी त्याच्यात स्वतःला म्हणजे अक्षरशः त्याच्यामध्ये गाडून घेऊन एक व्यवस्थित ह्या सगळ्या प्रक्रियेचा अभ्यास करत काही सोल्युशन पण सरकारच्या समोर, लोकांच्या समोर, वेगवेगळ्या एनजीओच्या, आज अनेक सामाजिक संस्था सुद्धा काम करतायत, संघटना करतायत, पण नेमकं शेतकऱ्यासाठी कसं आणि कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे याचं ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने तो करत राहतोय.
करेक्ट.
पण नीट शास्त्रीय कसोटीवर नीट अभ्यास होणं, त्याची मांडणी होणं आणि त्या मांडणीला धरून काहीतरी राज्य सरकारने, केंद्र सरकारने धोरण करणं, लोकांनी त्या अभ्यासाला धरून काही वेगवेगळे प्रारूप तयार करणं, अशा प्रकारे सुद्धा शेतीच्या क्षेत्रात सुद्धा प्रचंड मोठ्या अभ्यासाची गरज आहे. म्हणजे अनेक अभ्यास आहेतही, ते नीट अभ्यास समजून घेणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, हा सगळा प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणात गरजेचा आहे. आणि म्हणून मी तीन पातळ्यांवर म्हटलो की राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी ही जबाबदारी पार पाडण्यासाठी एक मोठा दबावगट शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या हितचिंतकांचा आणि एकूणच भारतातल्या जनतेचा तयार झाला पाहिजे.
हम्म.
कारण शेतकरी आपल्या देशातला हा एक फार मोठा घटक आहे आणि अत्यंत महत्वाचा, आपल्या सगळ्यांचा एक महत्वाचा घटक आहे आणि म्हणून त्या लेवलला झालं पाहिजे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या तरुण पोरं आणि शेतकऱ्यांचे हितचिंतक यांनी काही संस्थात्मक जाळी उभी करून शेतमालावर प्रक्रिया उद्योग करणं, शेतकऱ्यांना मालाला 2 रुपये कसे मिळतील याच्यासाठीच्या काही संस्थात्मक उभारणी करण्याचे प्रयत्न सुरू करणं. आणि तिसऱ्या पातळीवर एक अभ्यासाची विंग, एक अभ्यास करणारी टीम ही सातत्याने तिने अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास झालेला पुढे आला पाहिजे. याच्यातला एक मुद्दा फक्त मी सांगून थांबतो. तो मुद्दा असा आहे, खरं ही अपेक्षा होती कृषी विद्यापीठांची आणि शेतकरी महाविद्यालयांची आणि याची, परंतु ती अपेक्षा तेवढी रास्त ठरलेली नाही.
करेक्ट.
कृषी विद्यापीठ असतील, शेतकरी महाविद्यालय असतील, यांनी यांच्या चौकटी आणि यांचं जे काही सीमाक्षेत्र आखून घेतलंय ते फार मर्यादित राहिलेलं आहे.
हम्म.
खरं हे आणि शेतकरी असं एकजीव झालं पाहिजे आणि शेताच्या बांधावर जाऊन आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या लॅबमध्ये, महाविद्यालयांच्या लॅबमध्ये येऊन एक वेगळ्या प्रकारचं शेतीच्या विषयीचं संशोधन आणि त्यातल्या प्रश्नांची चिकित्सा केली पाहिजे. परंतु ती अपेक्षा फारशी योग्य नाही झालेली आणि जरी झाली तरी ती शेतीचे नवीन पीक पद्धती, नवीन कीटनाशक किंवा आजार याच्यावरच झालेली आहे फारशी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची धोरणात्मक चर्चा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्याचं नीट सगळ्या बाजूने समजून घेणं याची चर्चा तिथं झाली नाही आणि तिथं होईल अशी अपेक्षा पण मला वाटत नाही पुढच्या काळात.
अच्छा. तुम्ही अगदीच महत्वाचा मुद्दा मांडला. कृषी महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठांनी व्यवस्थित त्या समस्यांची जाण घेऊन त्याचा व्यवस्थित आराखडा सरकार दरबारी मांडायला पाहिजे होता आणि त्याची सोडवणूक कशी करता येईल शेतकऱ्यांच्या प्रश्नांची, शेतमजुरांच्या प्रश्नांची, हे पाहायला पाहिजे होतं. परंतु ते अद्याप झालेलं नाही. होतं कसं, म्हणजे सरसकट म्हणत नाही मी, पण काही अपवाद, सन्मान्य अपवाद आहेत, पण राज्यभर फोफावलेल्या ज्या बाजार समित्या पण आहेत, राज्यभर फोफावलेल्या बाजार समित्या आहेत किंवा काही उपबाजार आहेत, त्या ठिकाणी पण होतं कसं, म्हणजे आपण जवळून पाहिलेलं आहे, मेथीचे 100 जुड्या नेल्या तर तिथं त्यांचं बेरीज वजाबाकी होतानाच तिथंच गोलमाल केला जातो आणि शेतकरी पण काय बिचारा गांजलेला असतो, तो सुद्धा ते मान्य करतो.
आहेत, आहेत नक्की.
अर्थात हे अपवादात्मक स्थितीतही आहे, म्हणजे काही ठिकाणी चांगले निर्णय घेतात, चांगलेही शेतकऱ्यांना देतात. तर या सगळे हे जे झारीतली मंडळी आहेत यांना शोधून काढून त्यांना खड्यासारखं बाजूला काढून ही निकोप प्रणाली कशी निर्माण करता येईल, त्यासाठी शेतकरी संघटितच झाला पाहिजे नंबर 1. परंतु सर शेतकरी संघटित पण होत नाही, तेही शक्य नाही. या प्रश्नांवर जरा आपलं मत सांगा.
मी पहिल्या मुद्द्याचा फक्त छोटासा उल्लेख करतो आणि मग दुसऱ्या महत्वाच्या तुमच्या मुद्द्याकडे जातो. पहिला जो मुद्दा आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. ऍक्च्युली कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या गरजेच्या आहेत, त्या असल्याच पाहिजेत, पण त्यांच्यामध्ये ज्या प्रकारचं काही आज प्रॉब्लेम तयार झालेले आहेत त्यांचा निपटारा करणं आणि त्या शेतकरी हिताच्या आणि शेतमालाला बाजार चांगला देणाऱ्या आणि शेतकऱ्यांची म्हणजे जास्तीत जास्त हित जोपासणाऱ्या कशा होतील ह्या दृष्टीने विचार झाला पाहिजे.
सगळा गोंधळ.
कारण की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कॅम्पसमध्ये जो व्यवहार होतो त्याला काही का होईना कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदार असते, एक संरक्षण असतं.
बरोबर.
कारण मधल्या काळामध्ये भारतामध्ये काही कायदे येऊ इच्छित होते, आणू इच्छित होते केंद्र सरकार, आणि ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती समाप्त करणं आणि शेतकऱ्याला एक खुलं विक्रीचे त्याला देणं की तुला कुणाला विक, काय वाटेल ते विक, त्याच्यात पण शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांनी थेट काही व्यापाऱ्यांशी जिथे व्यवहार केलेले आहेत तिथे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली पण उदाहरणं आहेत. आणि म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती हवी, पण तिच्यात आज ज्या काही त्रुटी आहेत त्या कमी करणं आणि ती अधिकाधिक शेतकऱ्यांच्या हिताची कशी होईल हा महत्वाचा मुद्दा आपल्याला त्याच्यात पाहावा लागेल, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
बरोबर. ओके.
दुसरा जो मुद्दा आहे की हे सगळे जरी प्रश्न असले, एवढे भयानक प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या करतायत, वेगवेगळे प्रश्न आहेत, तरी शेतकरी का संघटित होत नाही हा आपल्या सगळ्यांच्या पुढचा खरा प्रश्न आहे. की शेतकऱ्यांनी हा संघटित व्हावं, त्याचा आवाज उठवावा, त्याच्याविषयीचं काहीतरी संविधानिक मार्गाने लढावं, हा सगळ्यांची तुमची माझी अपेक्षा आहे.
गंभीर प्रश्न आहे. हो.
ती काही प्रमाणात यशस्वी होते, पण विशेषतः दिल्लीचं जर आंदोलन पाहिलं तर अत्यंत चिवटपणाने लढलेलं ते आंदोलन आपल्या सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे, ते नक्कीच चांगलं आहे. परंतु महाराष्ट्राच्या पातळीवर पाहिलं तर तशी काहीच आंदोलनं अलीकडच्या काळात आपल्याला दिसतील की ज्यांनी एक चिवटपणाने केले.
दिसत.
विशेषतः एक 4-5 वर्षापूर्वी लॉंग मार्च एक मोठा महाराष्ट्रामध्ये निघाला होता, ज्याचं नेतृत्व किसान सभेच्या नेतृत्वाखाली नाशिक ते मुंबई चालला होता. 40-50 हजार शेतकरी बांधव नाशिकवरनं मुंबईला आले. त्याच्यात एक काही प्रश्न शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि काही प्रश्न पुढे आले आणि आदिवासींच्या वन हक्क जमिनीचा विषय होता, असे अनेक विषय आले. अशी वेगवेगळ्या स्वरूपाची काही आंदोलनं होत आहेत, परंतु एक चिवटपणाने एका मुद्द्याला घेऊन सगळ्या राज्यभरातल्या संघटना एकत्रित येणं, त्यांनी त्या मुद्द्यावर ताकद एकत्रित करणं आणि त्या प्रश्नाच्या सोडवणुकीपर्यंत चिवटपणाने लढा देणं हे मात्र अलीकडच्या काळात दिसत नाही.
करणं.
याची मला जी समजतात किंवा मला जी वाटतात ती 2-3 कारणं मला नमूद करावी वाटतात. अलीकडच्या कालखंडात आपल्याला ठरवून शेतकरी वर्गाला आणि एकूणच समाजाला सुद्धा जाती धर्माच्या दुहींमध्ये फार जाणीवपूर्वक गुंतवून ठेवलं जातं आणि त्याचे मूलभूत प्रश्नांपासून त्याला दूर ठेवणं आणि जातीच्या अस्मिता तीव्र करणं, धर्माच्या अस्मिता तीव्र करणं, दुसऱ्या बाजूला भाषेच्या अस्मिता तीव्र करणं आणि ह्या सगळ्या अस्मितांच्या सगळ्या एका जंजाळामध्ये किंवा एका बाजूला प्रचंड अस्मितांचं त्याच्यावर चर्चा घडत असताना जाती आणि धर्माच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या दोन समुदायांमध्ये, दोन गटांमध्ये वादविवाद सगळं सुरू करण्याचं आणि त्यांच्यामध्ये द्वेष पेरण्याचं काम काही जरा आपल्याला जाणीवपूर्वक होताना किंवा तशा प्रकारचं दिसतंय.
बरोबर.
आणि खरं म्हणजे खरी शेतकऱ्यांची अस्मिता ही असली पाहिजे की आमच्या मालाला योग्य दाम देण्यासाठी ही त्यांची अस्मिता ठेवून आणि शेतकरी धर्म म्हणून तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित येणं आणि आपल्या प्रश्नांना अग्रक्रमे आणून शेतीच्या प्रश्नांवर पुढे आणणं, ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना पुढे आणणं ही मला वाटतं गरज आहे. आणि म्हणून अस्मितेच्या राजकारणाचं एक फार मोठा फटका हा जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर काम करणाऱ्या चळवळींना किंवा गटांना किंवा ज्यांना खरी गरज आहे अशा गटांना आपल्याला बसलेला दिसून येतो. त्याच्यामुळे हा एक मुद्दा आहे. दुसऱ्या बाजूला एकूणच समाजामध्ये जी आज ज्या प्रकारची मानसिकता विकसित केली गेलेली आहे की मी आणि माझं कुटुंब फक्त बघायचं, मी आणि माझं घर फक्त बघायचं, याच्यापेक्षा वेगळा सामूहिक विचार की जे स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपल्याला दिसला, अगदी 1970-75 कालखंड 80-85 पर्यंत आपल्याला हा काही प्रमाणात दिसत होता की अशा चळवळींचा एक स्पेस फार मोठी कमी झालेली आहे आणि ज्याने त्याने फक्त आपल्या पुरतं पाहणं, आपल्या घरापुरतं पाहणं असा एक संकुचित विचाराची एक मोठ्या प्रमाणात समाजामध्ये पेरणी करण्याचं पण काम आपल्याला झालेलं दिसतं. आणि त्याच्यामुळे समूह म्हणून लोक एकत्रित यायला आज कचरतायत आणि अशा प्रकारच्या लढ्यांमध्ये येत नाहीत. आणि अजूनही त्याला वेगळी कारण आहेत. विशेषतः काही आंदोलनं सुद्धा नीट मार्गाने झाली नसतील तर लोकांचा आंदोलनावर सुद्धा विश्वास हळूहळू कमी होतो. जे आंदोलनाचं नेतृत्व करणारे असतात त्या नेतृत्वाची विश्वसनीयता हा सुद्धा मुद्दा असतो. आज जो नेता आंदोलन करतोय उद्या तो पुढे जाईल, काय भूमिका घेईल, काहीच विषय नाही.
अगदी बरोबर.
असे अनेक वेगवेगळे कारण त्याला आपल्याला दिसतील. त्या कारणांची चर्चा अजून जास्त डिटेल करता येईल, परंतु वेगवेगळी कारणं आपण जर समोर घेतली तर शेतकरी आज तेवढा एकत्रित येत नाही. शेतकरीच नाही हा फक्त, कामगार सुद्धा आज तेवढा संघटित नाही. कामगार सुद्धा मोठ्या प्रमाणात संघटित न राहता असंघटित क्षेत्रात किंवा कामगार सुद्धा आज तेवढा संघटित नाहीये. याचे अनेक वेगवेगळे समुदाय संघटित नसल्यामुळे त्याचे खूप फटके किंवा त्याचं मोठं नुकसान आज होताना दिसतंय. असं
अगदीच महत्वाच्या मुद्द्यांना डॉक्टर साहेब तुम्ही हात घातला. वेळेअभावी आपल्याला थांबावं लागणार आहे, पण डॉक्टर साहेबांनी जे मुद्दे मांडले की शेतकरी किंवा श्रमिक किंवा कामगार किंवा कुठलाही वंचित घटक असेल त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपला धर्म म्हणजे काय, शेतकरी आणि शेतकरी धर्म पाहायला पाहिजे, कष्टकऱ्यांनी कष्टकऱ्याचा धर्म पाहायला पाहिजे, श्रमिकांनी श्रमिकाचा धर्म पाहायला हवा. पक्ष येत राहतील, बाकी धर्म येत राहतील, जाती येत राहतील, लोक येत राहतील आपल्याला फोडण्यासाठी, पण ज्यावेळेला आपल्या हक्काची लढाई येईल त्यावेळेला आपल्याला तो धर्म, म्हणजे मी जर शेतकरी असेल तर मला शेतकरी धर्म हाच महत्वाचा आहे, मला बाकी पक्ष धर्म महत्वाचे नाही, पंथ महत्वाचा नाही, तालुका महत्वाचा नाही, जिल्हा महत्वाचा नाही, राज्य महत्वाचं नाही, हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, तरच त्या घटकाचा विकास होईल.
मला याच्यात फक्त
यस, बोला बोला.
एकच फक्त सांगतो, खरं म्हणजे सर्व श्रमिकांनी एक होणं आणि श्रमिकांची एकजूट हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की आपण सर्व, आपल्या सगळ्यांच्या रक्ताचा रंग लाल आहे, आपण इथून तिथून सगळे माणूस आहोत आणि मानवता धर्माची पेरणी आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाने फार मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांना केलेली आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचा तो मानवतावाद, बुद्ध आणि सगळ्याच महापुरुषांचा सगळा हा मानवतेचा विचार, तो मानवता धर्म आणि श्रम जो आपला आहे त्या श्रमिकांची एकजूट, आणि म्हणून ह्या दोन गोष्टींना सतत केंद्रभूत की मानवता धर्मही विसरता कामा नये आणि श्रमिक आपला एक ह्या व्यवस्थेला आपण आपल्या प्रती उत्तरदायित्व करू शकणार नाही. ह्या दोन मुद्दे मला वाटतं जास्त महत्वाचे वाटतात.
अगदी अगदी आपण या मुद्द्यावरती चर्चा करत राहू. अतिशय सुंदर असं विश्लेषण आणि मांडणी आपण केली. ABC news मराठीतर्फे डॉक्टर अमोल वाघमारे आपण मनापासून आपणास धन्यवाद देतो आणि आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.
Thank you sir, thank you sir, thank you.
ABC Hindi news, आज ही जुड़िए हर खबर के साथ.